सुंदर अशा प्रकारे बुवानी गजर सादरीकरण केलंय. बुवांना भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतोय. अतिशय सुंदर गायन आणि स्पर्धेसाठी पण तुम्हाला शुभेच्छा देतोय, कारण मगाशी पण तेवढाच वेळ घेतला, आता पण तेवढाच वेळ घेतला. 30 मिनिटं रवलीच नाही तुमच्याकडे. हे मेले कर्मान आगातलं तो मागातलं आणि मागसून तो टाइम खाऊन गेलो असा झाला. आता ते तो दिले त्यांनी बरोबर आपला करेक्ट कार्यक्रम केले नाही. तुम्ही राहता आता आता काय करताला काय नाही आता हा मच्छरेंना आता हरवला. आता मी बरोबर एक तास घेतले आधी, त्यांनी एक तास घेतले, मी पण एक तास घेतले. राहते राहायचा विषय गेला. सन्माननीय यूट्यूबचे मालक इंदुरकर, मगाशी नाव घ्यायचं राहिले, माफी मागतो साहेब. प्रसन्नजी जेटे बुवा खारघरहून आलेत. आमच्या मंडळाच्या वतीने त्यांचे आभार मानतो. धन्यवाद धन्यवाद. तसेच सन्माननीय बुवा गणेशजी जांभळे हे पण इथे उपस्थित आहेत, त्यांचाही माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. तसेच वायंगणकर माऊली इथे उपस्थित आहेत, त्यांचाही आभार मानतो. जास्त वेळ घेणार नाही, कारण बुवांना पण चान्स भेटला पाहिजे. शेवटी किती झाले तरी मित्र आहेत आपले. कुछ भी दोस्ती आपली पक्की आहे काय, त्यामुळे तुला वेळ देणार. एकच दोनच गाणी राहिली, दोन घेतल्यामुळे राहिलं नाही, सगळ्या पुरा गजरभर गाणीच घेत होते नुसते. मी म्हटलं आता संपवतील आता संपवतील, शेवटच्या गजरात पण तरी 4-5 गाणी म्हटलेली असतील. म्हणजे काय राहुलाच नाही, वेळेचं बंधन तुम्ही पाळलातच ना अजिबात. आता शेवटी तुम्ही लोकसेवा समितीचे मंडळातल्या म्हणून तुमका सूट असतात कदाचित, आमका नाही तेवढे आता, कारण माझ्या मित्रांका पण असू दे. पण सुंदर भजन बुवा तुमचं गायन वगैरे, तुमच्या भावी वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. येत्या 22 जानेवारी बघा रामलल्लाचं म्हणजे प्रभू रामचंद्रांचं भव्य दिव्य असं मंदिर अयोध्येमध्ये होते आणि त्याचा उद्घाटन सोहळा आहे. आणि या उद्घाटन सोहळ्यामध्ये सर्व संपूर्ण अखंड हिंदुस्थानमध्ये दिवाळीच्या स्वरूपात साजरे, आपण कशी दिवाळी जत्रा साजरा करतो त्याप्रमाणे साजरा झाला पाहिजे. <clears throat> छोटासा एक गाणं घेतोय. हर घर में अब एक ही नारा, हर घर में अब एक ही नारा, एक ही नारा गूंजेगा, एक ही नारा गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय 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 श्री राम बोलेगा.
घर घर में अब एक ही नारा, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा, भारत का बच्चा बच्चा, जय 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 राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, भीमथडीच्या तटानाया, भीमथडीच्या तटानाया, यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा. बस दोन गाणी गजरला सुरुवात करतोय, कारण गजर हा लोकसेवा समितीवर घेणार आहे, त्यामधूनच प्रबोधन मनोरंजन करणार आहे. कारण जास्त वेळ नाही आहे, आत्ताच वाजले 11:15 वाजले. बुवांकडे निदान 20 मिनिटं तरी शेवटची त्यांना भेटा पाहिजे. त्यामध्ये आव्हान देतो म्हणायचं. बघा, गेल्या वर्षी या लोकसेवा समितीला परिवाराला या 25 वर्ष पूर्ण झाली आणि 25 कार्यक्रम त्यावेळी ते साजरे केले. म्हणजे त्यामध्ये भजन स्पर्धा असेल, पुरुष, स्त्री आणि रेल्वे असे 3 भजन स्पर्धा पण झाले. रेल्वे डोंबिवली रेल्वे स्टेशन साफसफाई हा पण कार्यक्रम झाला. त्यानंतर मशानभूमीचा साफसफाईचा हा पण कार्यक्रम झाला. ब्लड डोनेशन हा पण कार्यक्रम झाला. असं काम करणारी डोंबिवलीतील एकमेव अशी ही संस्था आहे, म्हणजे आध्यात्मिक सामाजिक. एकदा जोरदार टाळ्या लोकसेवा समितीसाठी झाल्या पाहिजेत. त्यांना भावी वाटचालीसाठी 26 वर्ष झाली आहेत, अजूनही 100-200 वर्ष असं चालू राहू दे अशी भगवंताचरणी प्रार्थना करतो आणि छोटासा गजर वेडावाकडा केलाय, सादर करण्याचा प्रयत्न करतोय. डोंबिवली नगरीत इतिहास घडला. मगाशी मी जेटेबुवांचं नाव घेतलं, तसेच बरेच युट्यूबवाले इथे आहेत, सर्वांचाही माझ्या मंडळाच्या वतीने आभार मानतो. आणि बऱ्याच जणांनी मला बक्षीस स्वरूपात जे गौरव केला आहे त्याबद्दल माझ्या मंडळाच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. नवीन वर्ष सर्वांना सुखाचं, समृद्धीचं, आरोग्याचं दायी जावो अशी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. डोंबिवली नगरीत इतिहास घडला, सोनियाचा दिवस मनी उगवला. डोंबिवली नगरीत इतिहास घडला, सोनियाचा दिवस मनी उगवला. 26 वर्ष पूर्ण झाली लोकसेवा समिती, 26 वर्ष पूर्ण झाली लोकसेवा समिती, 26 वर्ष पूर्ण झाली लोकसेवा समितीला. डोंबिवली नगरीत इतिहास घडला, 26 वर्ष पूर्ण झाली. हो बघा, या संस्थेला काम करता करता कधी 26 वर्ष झाली नाही का. आणि आपल्या कोकणाचं दर्शन म्हणजे कोकण दर्शन आपलं पूर्ण या कोकण महोत्सवामार्फत आपल्याला दिले जातं नाही का. आणि इथं बघाल तुम्ही तर संपूर्ण मंदिर आपल्या गावच्या देवालयांची दिली आहेत. म्हणजे एकदा काय म्हणजे आपण गावात ज्यावेळी पहिले येतो ना, पाच खांब आणि ते गावात मंदिर असतं तसं तसा नाही का, गावात गेल्यासारख्याच वाटतात. म्हणून काय म्हणतोय बघा, डोंबिवली नगरीत इतिहास घडला, सोनियाचा दिवस आज मनी उगवला. डोंबिवली नगरीत इतिहास घडला, सोनियाचा दिवस आज मनी उगवला. 26 वर्ष पूर्ण झाली, सेवेची सुरुवात केली पदर मोड आपली करुणी, जमा झाले कोकणी जन एकमेका हात देऊनी. हो बघा, सेवेची सुरुवात केली जे 26 वर्ष झाली, म्हणजे 1999ला संस्थेला सुरुवात झाली असेल. आणि ही सुरुवात दशरथ परब यांच्या सदनी म्हणजे यांच्या खोलीतूनही सुरुवात झाली. त्यावेळी म्हणजे मुठभर मावळे घेऊन म्हणजे ती सुरुवात झाली आणि आज ते त्या रोपट्याचा वटवृक्ष तेवढा तरी झाला आणि असंच त्यांची प्रगती होत राहू दे म्हणून काय म्हणतोय बघा. सेवेची सुरुवात केली पदर मोड आपली करुणी, जमा झाले कोकणी जन एकमेका हात देऊनी. दशरथ परबांच्या खोलीत प्रवास सुरू झाला, दशरथ परबांच्या खोलीत प्रवास सुरू झाला. पहिला मान मिळे हो आत्माराम नाटेकरांना. हो बघा, या संस्थेचे पहिले अध्यक्ष सन्माननीय आत्मारामजी नाटेकर साहेब, दुसरे अध्यक्ष सन्माननीय सकपाळ गुरुजी आणि तिसरे म्हणजे सन्माननीय ज्यांनी आम्हाला ही पायरी करण्याची संधी दिली ते म्हणजे भरतजी सुर्वे साहेब. या तिघांनी पहिली सुरुवात केली आणि त्यानंतर आपले सन्माननीय रामचंद्र उर्फ बाळा परब ते पण पुढे गजरातून बोलणार आहे. म्हणून काय सांगतोय बघा. पहिला मान मिळे हो आत्माराम नाटेकरांना, दुसरा मान मिळे हो सकपाळ गुरुजींना, तिसरा मान मिळे हो भरत सुर्वेना, तिसरा मान मिळे हो भरत सुर्वेना. लोकसेवा समितीची पुण्याई आली फळा, अध्यक्षपदी विराजमान परबांचे बाळा.
हो बघा, आता ज्या लोकसेवा समितीच्या अध्यक्षपदी विराजमान आहेत ते म्हणजे सन्माननीय रामचंद्र उर्फ बाळा परब. लहान असू दे मोठा असू दे, सर्वांचे सन्मानपूर्वक बोलणारे, आदर सत्काराने बोलणारे असे एकमेव व्यक्ती आहेत आपल्या डोंबिवलीमध्ये आणि ते आता या संस्थेच्या अध्यक्षपदी आहेत. खरोखर गर्व आहे आम्हाला. एकदा त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि आमच्या बुवांचे ते काका लागतात, म्हणजे तुम्ही खरोखर सख्खे काका ना तुमचे, म्हणजे खरंच तुम्ही भाग्यवान आहात नाही का? म्हणून काय म्हणतोय बघा, लोकसेवा समितीची पुण्याई आली फळा, अध्यक्षपदी विराजमान परबांचे बाळा, सर्व युवा पिढीवर आहे त्यांचा लळा, सर्व युवा पिढीवर आहे त्यांचा लळा. पिढ्यानपिढ्या वारसा हा जपणे आम्ही ठेविला. हो बघा, पिढ्यानपिढ्या हा वारसा. हे जर झालं नाही तर आपल्या पुढच्या पिढीला आपल्या कोकणात काय होतं काय चालतंय हे समजणार पण नाही, नाही का? म्हणजे हैसर आता कोकण महोत्सव आता काही समजतात, दशावतार आपल्याकडे होता, डबल बारी होता. आता माझ्या जिल्हा पण तर समजावला नाही तर पहिला काय समजत होतं. आणि आता तो काय म्हणता, बारी अशी बाप्पा करायचीच नाही, गॉगल बिगल लावून बारी करायची असेल. त्यांनी तर युट्यूबला बघले ना सगळा, माहिती आहे. तो सकाळी तो दुपारी मागा सांगितलं कशी बारी करा, अशी बारी करा, युट्यूब बघून गॉगल बिगल लावायचे, पटापट पटापट लावायचे, दुसरे काढायचे, लावायचे पडले. अरे बाबा अशी बारी नाही करत आता, बरोबर ना? आणि इथे बारी तर ही काय म्हणजे अरे अशी नाक्यावरची बारी नाही की कशी पण करायची. पण तुमचं भजन व्यवस्थित हे आज गेले घरात जा त्याला सन्मान तुम्ही पहिले घेतला असता तर काय आज किती झाला असतं तुमचं काय, तरी पण तुम्ही पहिले असू दे. पण बघा आपली संस्कृती काय, आज आपल्या मराठी खाद्यपदार्थांची काय म्हणजे काय अवस्था आहे. बटाट्यापासून बनवलेला वडापाव 15-20 रुपये झाला, पण तो आपल्याला महाग वाटतो. आणि त्याच बटाट्यापासून बनवलेला पिझ्झा बर्गर असू दे 50-100 रुपये तरी तो आपण आवडीने खातो, नाही का? अशी परिस्थिती आहे. नंतर बघा चण्यापासून बनवलेला आपण पुरणपोळी असू नये काय असू नये, ते आपल्याला महाग वाटते, पण तो ढोकळा 100 रुपये 50 रुपये पाव 100 ग्रॅम वगैरे आहे, तर तो आपण आवडीने खातो. अशी महाराष्ट्राच्या आपल्या खाद्यपदार्थांची अवस्था झाली आहे. ते टिकलं पाहिजे तर आवडीने आपण या कोकण महोत्सव आलं पाहिजे, सगळ्यांनी ते खरेदी केलं पाहिजे, खायला पाहिजे. तरी पण आता बघितलं तर या कोकण महोत्सवात सगळं आता चायनीजच जास्त दिसायला लागला, कारण मग आता राहुलाच नाही काय, म्हणजे इथे तसं नाही, सगळ्या कुठे पण कोकण महोत्सवात जावा जास्त करून तर सगळ्या चायनीजच भेटतात.
चायनीज काय ते नूडल्स काय लॉलीपॉप बिलॉप सगळं चायनीज झाला. कारण ते घावणे बिवणे आता थोडेच काहीतरी आपले एक दुकान असलं तरच असतं. पण ते आपण टिकवत असाल तर आपण स्वतः पहिले आपल्यापासून सुरुवात केली पाहिजे, खरेदी केली पाहिजे, खाल्लं पाहिजे. तर आपण तर खाऊ बघत नाही. पर्यंत आता काय मंचुरियन पाहिजे, मंचुरियन चला, म्हणजे वडापाव नको, वडापाव तर गावात पण आता जत्रेत गेलो आम्ही, चुलीवरची चाय तर रवलीच नाही, गॅसवरच सगळं आता. म्हणजे काय जत्रेत पण ऐकल्या. आणि म्हणजे भज्याची दुकान तर याकच होता पुऱ्या त्या आमच्या गावातल्या भज्याचं दुकान याक, बाकी चायनीज दुकान ते लॉलीपॉप मंचुरियनवाले 4 ते 5 जण एवढे ती आपले सिमेंटचं घामेल असतात, त्याच्यात घालतात, खावा पटापट वाईच वाईच बुडून बुडून बुडून. आणि म्हणजे आपली काय संस्कृती झाली सगळं चायनीज म्हणजे तसं काल आहे तस्मै नमा, कारण कालच तसा म्हणजे तसं बदललंय सगळं. आता कोण कोणाला विचारत नाही अशी परिस्थिती झाली आहे नाही का. शेजार तर आता शेजार पहिल्यांदा कसं आता मोबाईल नव्हतो पण एकामेकाची विचारपूस केली जायची. आता काय कोणा वेळच नाही म्हणून सांगतात. म्हणजे काय काही जायचं असला पहिल्यांदा दळणवळणाचं साधन नव्हतं, गाडी नव्हती, काय नव्हतं, तरी लोक चालत जाऊन आपल्या पाहुण्यांची चौकशी वगैरे करायची. आता गाडी इतके झाले सगळ्यांच्या घरात 7-8 गाडी झाली आहेत, पण कोण सगळं काहीतरी कारण सांगून टाळाटाळ करतं, जाऊकच बघत नाही, अशी परिस्थिती आहे. आता बघा आपण आपल्या मुलांचाच आपल्या झिलाचा जो बर्थडे करतो असलो तर 5 वर्षाचा 5 किलोचा केक आणतलो नाही का, 5 किलोचा केक आणतलो आणि त्याच्यात 10-12 मेणबत्ती असलो आणि सांगतो झिलाक मार फूक त्याच्यावर, होऊन दे तुझ्या आयुष्यात अंधार सगळं. ही आपली संस्कृती नाही आहे. केक आणा, केक आणण्याबद्दल आपलं नाही नाही, पण त्याच्याबरोबर त्याच्यासमोर पंती लावा आणि देवाला सांगा ह्या दिव्याप्रमाणे माझ्या मुलाचं आयुष्य उजळत जाऊ दे, उजळत जाऊ दे. ही आपली खरी संस्कृती आहे. मेणबत्ती आणा आणि त्याच्यात फुंक मारा आणि ही आपली संस्कृती नाही आहे. याने आपल्या आयुष्यात काळोखच होतो असं म्हणून काय सांगतोय बघा गजरातून, म्हणजे आपला हा वारसा पिढ्या जसं आपले सन्माननीय बाळाबरोबर त्यांची पिढी पुढे पण चालू आहे, आम्ही पण आहोत त्यांच्याबरोबर, आम्ही पण त्यांच्या मुलासारखेच आहोत नाही का. त्यामुळे म्हणून ह्या गजरातून काय जास्त वेळ घेणार नाही, कारण हे लेका माका वर भीती वाटतं, कारण हे काहीतरी सांगायला जातं ते कानातून संपत्ती लावून सांगतील म्हणून. काय मला पिढ्यान पिढ्या वारसा हा जपून ठेविला. हा इवल्याशा रोपट्याचा वटवृक्ष झाला. हो बघा इवल्याशा रोपट्याचा 1999 साली झालेली समिती स्थापन चालू झाली. सन्माननीय म्हणजे दशरथ परबांच्या खोलीतून याचा प्रवास सुरू झाला आणि आज ह्या इवल्याशा रोपट्याचा वटवृक्ष झाला. असा एकमेव डोंबिवलीतला लोक हा कोकण महोत्सव आहे. तिथे आपल्या सगळ्या गावच्या देवदेवतांचं दर्शन आहे. सगळा कोकणी म्हणजे कोकणीत जा आपल्या गावात जा भेटता खाजा असा सुकी बांगडे असोत, मटण वडे असो, सगळ्या इथे भेटतात. बाकीच्या ठिकाणी काय इतक्या काय होतात भरपूर डोंबिवलीत, पण काय इतकं त्याचा अर्थ नाही. पण डोंबिवली जसा एकमेव आहे. एकदा जोरदार टाळ्या लोकसेवा समितीचा झाल्या पाहिजे. पहिल्या 3 दिवसाचा आता 10 दिवस होतो, पहिल्या काय 3 दिवस 5 दिवस असतात आणि आता 10 दिवस आणि एकदम हाऊसफुल कार्यक्रम असतो. आणि आपल्या संस्कृतीचं जतन कसं करावं, कसं डबलबारी, दशावतार, शक्तितुरा म्हणजे कोकणात म्हणजे आपल्या फक्त मालवण नाही, इथून पूर्ण कोकण शक्तितुरा पण होतो. दिंडी पण काल होती ना, दिंडीचा कार्यक्रम, भजनं तर आपली असतात 3 बाऱ्या, ही तिसरी बारी आहे. असं हे ह्या समितीचं आयोजन आहे आणि खरोखरच गौरवास्पद असं हे आयोजन आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊ दे. हा घ्या. इवल्याच्या रोपट्याचा वटवृक्ष झाला, वारसा हा लोकसेवेचा अविरत चालला, वारसा हा लोकसेवेचा अविरत चालला. गावच्या देवांचा दर्शन घडला. हो बघा, गावच्या देवांचा दर्शन घडला. इथून पहिली सुरुवात पेंडूरच्या वेताळाची नाही का, नंतर इथून पूर्ण सगळे देवता म्हणजे भालचंद्र महाराज कुडाळचे सगळे असे कोकणातील जे महत्वाचे मंदिर आहेत त्यांचे ते फोटो लावले आहेत. आणि खरोखरच जाता चला, धन्यवाद धन्यवाद. हां,
अर्णव गावडे ना तो, अर्णव गावडे तो अर्णव गावडे, अर्णव गावडे ना तो, अर्णव ना ते बक्षीस आले चटवादल म्हणून चंद्रकांत सावंत बुवांच्याकडे,
सन्माननीय चंद्रकांत सावंत माऊली यांच्याकडून अर्णव गावडे याच्यासाठी 100 रुपयाचं पारितोषिक आलं आहे.
चंद्रकांत सावंत गावडे.
धन्यवाद धन्यवाद. बघा म्हणजे आपल्या कोकणाची संस्कृती कशी काय आहे, ते देवांचं दर्शन या लोकसेवा समितीच्या माध्यमातून आपल्याला घडलं आहे. म्हणून काय म्हणतो, थोडक्यात आता गजर घेऊन संपवतोय, कारण बुवांना पण वेळ 11:30 वाजत आले, नाहीतर हे काय खरं ना, उद्या माका फोन करत होते, माका वाईट तरी देवता होता. <clears throat> सांगते बघ काय बघा. गावच्या देवांचा दर्शन घडला, मालवणी खाजाणी कोकणी मेवा सजला, शक्तितुरा डबलबारी दशावतार रंगला, वेडे वाकडे करुणी कवन शैलेश भजनी रंगला, वेडे वाकडे करुणी शैलेशमधी रंगला. धन्यवाद, धन्यवाद. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, सद्गुरु स्वामी समर्थ जय जय. जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय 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 स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
धन्यवाद. सुंदर सादरीकरण शैलेश परब.